ही जागा सगळी आहे देवस्थानची.
बर ठीक.
तिथे गाडी जर पार्किंग करायची असली तर त्याचं पार्किंगचे पैसे आहेत वीस रुपये आणि पर पर्सन पाच रुपये आहेत.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे. हां, बरं, यात्रा चालू नाही पुढं?
ही ग्रामपंचायतचा यात्रा कर आहे. नाही, बारासाठी नाही, बारा महिने ही ग्रामपंचायतचा कर आहे तो.
यात्रेसाठी आहे ते. बरं, पुढं बरं, पार्किंगचे पैसे द्यायचे, बरोबर आहे.
हां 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 सगळी जागा ही डोंगर जिथं मोकळी जागा दिसते, हां,
पार्किंगचे पैसे आम्ही देतोय. पार्किंगची सोय आहे काय? कुठं आहे सांगा. तसं नाही, पार्किंगसाठी म्हणजे वीस रुपये मग काय कुठे बी लावली चालतेच की.
ती सगळी जागा देवस्थानची आहे. हां हां
पार्किंगसाठी म्हणून ते द्यायबद्दल का नाही देऊ का वाटत नाही का? कसलीही सोय नाही. आता आम्ही गाडी तिकडनं घेऊन जातोय, प्रत्येक रविवारी येतोय आम्ही.
हां
काय रस्ता दिसत नाही, साईडला रिफ्लेक्टर नाही किंवा मध्ये रिफ्लेक्टर नाही, पांढरा पट्टा पण नाही.
हां हां
आता आम्ही येतोय, रस्ता पाट आहे, ठीक आहे.
हां
बाहेरच्या जिल्ह्यातनं किंवा बाहेरच्या गावातनं कोण आला आणि ऍक्सिडेंट झाला तर कोल्हापूरची किती बदनामी होणार सांगा.
हां बदनामी होणार. ते आता काय करायला पाहिजे?
नाही नाही, समजा मग हे तुम्ही सुधारणार कधी?
हां,
ऍक्सिडेंट झाल्यावर काय, कोणाचा जीव गेल्यावर काय?
हे आता का तुम्ही ऑफिसमध्ये तक्रार द्यायला पाहिजे हो.
असं तुझ्या जिल्ह्यातनं कोण आला आणि जर समजा त्या दरीत गाडी जी आबरू बाहेर जायची राहील काय?
बरोबर आहे तुमचं.
महत्व काय माहिती काय, किमान रिफ्लेक्टर पांढरं पट्ट तर एवढा कोणाचा जीव जायला नको. कारण फॅमिली कारमध्ये येताना फॅमिली त्या अख्खं घर जाण्याला जाईल, अख्खं घर.
बरोबर बरोबर आहे.
त्यामुळे प्लीज जरासं सांगा.